आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
एटीएमचा दरवाजा उघडताच करंटचा धक्का, तीस वर्षीय तरुणाचा मृत्यू. श्रीवर्धन तालुक्यात खळबळ, बँक व्यवस्थापनावर गुन्हा दाखल करण्याची मागणी. श्रीवर्धन तालुक्यातील दिघे येथे घडलेल्या धक्कादायक घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. एटीएम मधून पैसे काढायला गेलो आणि प्राण गमावला अशी स्थिती एका तरुणावर ओढावली आहे. भावेश नरेंद्र पोवळे, वय वर्ष तीस, राहणार कुडगाव श्रीवर्धन, हा तरुण आठ ऑगस्ट रोजी संध्याकाळी सुमारे सहा वाजता दिघे येथील बँक ऑफ महाराष्ट्राच्या एटीएम मधून पैसे काढण्यासाठी गेला, परंतु दरवाजा उघडताच त्याला जोराचा करंटचा धक्का बसला आणि तो जागीच कोसळला. काळ रुग्णालयात हलवले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या घटनेमुळे संपूर्ण श्रीवर्धन तालुक्यात शोककळा पसरली असून नागरिकांमध्ये संतापाची लाट आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की एटीएम मध्ये अशा प्रकारची विजेची गळती कशी काय झाली? हा बँकेचा गंभीर निष्काळजीपणा असून जबाबदारांवर तात्काळ गुन्हा दाखल करावा. सदर घटनेनंतर बँक ऑफ महाराष्ट्राचे एटीएम व्यवस्थापनावर कार्यवाही करण्याची मागणी जोर धरत असून पोलीस तपास सुरू आहे.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.